समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. रसिका कदम यांच्या खून प्रकरणाने परिसरात मोठी खळबळ उडवून दिली आहे. मंगळवार दिनांक 4 रोजी झालेल्या या घटनेनंतर तब्बल 48 तासांच्या अथक शोध मोहिमेनंतर मृत रसिका कदम यांचा मृतदेह शुक्रवारी सकाळी साटपेवाडी येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याजवळ आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी तुकाराम वाटेगावकर याला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी तुकाराम वाटेगावकर आणि मृत रसिका कदम यांच्यात मंगळवार दिनांक 4 रोजी पैशाच्या देवाणघेवाणीवरून तीव्र वाद झाला होता. याच वादाचे रूपांतर खुनात झाले. मंगळवार दिनांक 4 रोजी तुकाराम वाटेगावकर याने रसिका कदम यांना पैसे देण्याच्या बहाण्याने बोरगावमधील मळ्यात बोलवले. रात्री 9च्या सुमारास शेतातील शेडमध्ये आरोपी तुकारामने गळा दाबून रसिकाचा खून केला. खुनानंतर मृतदेह एका पोत्यात भरून तुकारामने तो दुचाकीवर टाकला आणि ताकारीच्या पुलावरून दुचाकीसह कृष्णा नदीत फेकून दिला. रसिका कदम यांच्या कुटुंबियांनी तुकाराम वाटेगावकर यांच्यावर संशय व्यक्त केला. त्यानुसार पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र कसून चौकशी केल्यावर त्याने गुन्हा कबूल केला. आरोपीच्या कबुलीनंतर पोलिसांनी ताकारी कृष्णा नदीत बुधवारी सकाळपासूनच मृतदेहाचा शोध सुरू केला होता. यावेळी बुधवारी रात्री नदीत आरोपीची दुचाकी सापडली. गुरुवारी सांगलीच्या आयुष हेल्पलाईनच्या मदतीने दिवसभर शोध मोहीम चालवण्यात आली, पण मृतदेह सापडला नाही. शोध मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी साटपेवाडी येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याजवळ रसिका कदम यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलीस टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. या शोध मोहिमेमध्ये शिवशक्ती अँब्युलन्स टीम ताकारी, दीपक माने, ऋतुराज क्षीरसागर, आदित्य सोलवंडे आणि आयुष टीम सांगली यांनी सक्रिय सहभाग घेतला. सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान घुगे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या खुनाच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या जलद तपासामुळे आरोपीला तात्काळ पकडणे शक्य झाले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.